काढली छत्री, चाललो देवलात आणि आपला ब्लॉग चालू झालेला आहे. पाऊस पडते जायला. चला, स्वागत आहे तुमचं नवीन ब्लॉगमध्ये. सॉवर दाखवते, नंतर भेटू पुरं. अजून पोरा आपल्या सोबत जुटतात, जय येते अजून. नक्की रिक्षा आहे का काय आहे? पोचलेलो आहोत आता मंदिरात. चला जाऊ मस्त की. इकडं भाजी नाही मला म्हणजे <laughs> उपास उपास आहे, उपास आहे. चला, हॅलो ना ना, सिंगर भेटलेला. तर मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आजचा दिवस आहे सातवा, सातवी मला आहे आज नवरात्राच्या. कलर आज भगवा कलर आहे आपला फेवरेट. चला भेटू द्यावला, रोज रोज जेवायला जाता, भेटू द्यावला जाता. चला काय बोलू, फुल पब्लिक आहे देवला. बिजूबाई का पोचलेलो आहोत मस्त आहे की आता इकडे देवी आहे. चला मस्त आहे की आता पोहोचू आणि दर्शन घेऊ पहिले, नंतर भेटू. चला. फुल गर्दी आहे. मला पण बघा ना. जावाला इम्पॉर्टंट आहे. यो भेटत आपल्याला कुठं ना कुठं जावाला. रोज येतस हा तू पण?
नाही, रोज नाही, आजच पहिल्यांदा आलो.
गब्बस. मी तर रोज येतोय.
आमचं जेवण आहे ना आज.
ते दिवस पण बघला मी तुला जेवताना.
बघू शकत नाही.
अजिबात नाही का?
सुट्टी नाही भेटत मला, एअरपोर्टला लागले ना.
हा, ते पण. व्हिडिओ साठी धडपड चालू आहे. सगळा साफबीप साफबीप केलाय मस्त की व्हिडिओ बनवायचे म्हणून. करेक्ट 2 वाजलं न बघा. हॅलो हॅलो, किती टाइम होते ते बघा फक्त. अंशू आलाय पाया पडायला. सुवीर पण आहे, पाया पडतोय. थांबलो ना आम्ही तो. थांबून थांबून 2:30 वाजलं. असा टाइम जाते की समजून नाही जाय. अजून काही वय नाही.
चला चला आता कटलून कटलून घरा चालू. आज व्हिडिओ नाही बनवली, सातवी मालीची व्हिडिओ नाही आपल्यावर, राहून दे. चला बघू रात्री जमला तर बनवील, पण टाकायला नाही जमणार ते व्हिडिओ, म्हणून नाही नाहीच करत. उद्या सकाळी 7 वाजता येतंय, 7 वाजता नाही सॉरी 8 8:30 वाजता तवाच काढू. चला जाऊन दे आता काय करणार, एक दिवस नको. हा कोण होता काय. ट्रॉफिक लागलेली आहे, फुल ट्रॉफिक झालेले आहे इकडे, तुम्ही बघू शकता. 350 गाड्यांचा लॉट आलेला आहे डायरेक्ट. बघा दोन तीन नुसतं ट्रॉफिक लागली. समोरची गाडी आली ती बघा, एक गाडी तो पण पाठी नाही, हे पण पाठी नाही, काय विषय आहे. चला जाऊन दे. चला रामश्याम सोसायटीमध्ये आलो होतो आपण आता. चला आता घरी जाऊ आणि डायरेक्ट संध्याकाळी भेटू. आज काय कुठेतरी जावं लागेल, रोज कुठेतरी जावं लागते पण कुठं जात नाही. पाऊस नसला तर कुठेतरी जाऊ, असला तर नाही जाणार. चला आता आपण रामश्याम सोसायटी टाकून सुरेंद्रवाडीमध्ये चाललेलो आहोत. चला भेटू नंतर डायरेक्ट संध्याकाळी. आपला मठ मठ देव आहे. आणि आपण आता पोहोचलेलो आहोत. चला बाय बाय. 8 वाजलं. भारत पाकिस्तान मॅच आहे, मस्त की बघायला मजा येईल, पण आज काय घर नसणार त्याची बाई काय मजा नाही. काय आता बघू काय प्लॅनिंग आहे, कुठं कुठं जावायचं ते समजेल नंतर, गेलोच भेटू डायरेक्ट. असं काही मी आता बोललो नाही, सॉरी. सोला भरामलं आहे <laughs> नाही तर काय त्या आईला त्यांनी चिले चांगली त्यांनी बनवली. एक बनव दोन एकसाथ बनवायचे तर एक एकच बनवते झाला नुसता टाइमपास. नाही इकडे काय गावाला काय नुसतं खातात त्यांचा फोन. मामा गांगारलाय, गांगारला नाही मग काय मांडणीन बसवत इथं. पारगावचा चायनीज आहे, चव भारी आहे, तुम्ही पण या. स्कॅनर थोडस कमी जागेवर लावलंय, स्कॅन करा पैसे पाठवा, चव खुशीन पाठवा.
आपल्या काय मजा आहे.
मामा बघा कसा करते कटिंग प्रॉपर. भो कापते तो, भो भो कापतो असतंय, भो कापतोय. भो काय कापतो?
अंडा कढी, अंडा कढी, अंडा आणि कढी.
हा अंडा, अंडा आणि कढी कापतो.
काय सांगायचं आता, अंडा कढी
मग काय
परत.
चाललाय.
तिच्या लक्षात आहे ना, अजून नॉनव्हेज होतं ना.
नॉन व्हेज मध्ये, व्हेज मध्ये डायरेक्ट अंडा बिंडा मध्ये. चला तर आता मस्त की तयारी बियारी करून देवलान जाऊ निघलो गावदेवीचे. आणि देवलान जाऊ तिशी नंतर काहीतरी प्लॅन आहे, अचानक मध्ये प्लॅन आहे. तिशी काय जायचं आहे त्या तिथं तर जातानाच बघू काय आहे का फिक्स नाही ते समजेल जातानेच. चला जाताना भेटू, पुढं भेटू. चला बाय बाय. प्लॅन डिस्कशन चालू आहे, अजून काही झाला नाही. चला भेटू पुढं. चला झालेला आहे प्लॅन जायचा. डायरेक्ट भेटू पुढं गेल्यावर, सांगाल पुढं गेल्यावर. सक्सेसफुल झाला, सक्सेसफुल झाला.
नाच करते काय?
नाच करते काय, यावंच लागतंय आम्हाला, जावंच लागतंय.
यावंच लागतं. भाग्यश्री हॉटेल चालू.
चला पोरं उतरली न कावाला, आता ती खातील. आपल्याला उपास आहे, त्याच्या बदले आपण काही नाही खाऊ शकत. तसं जेवण आलो न, मस्त आहे की शक्तिवाय त्या आईच्या गावात देवी पण आहे. आलो आहोत फायनली. चला भेटू पुढे जाऊन. चला पोचलेलो आहोत आता फायनली. मस्त पोचून आता बघू दर्शन विर्शन कसं होतंय. गर्दी नाही पाहिजे. रातचा आम्ही 2 वाजता आलो. चला भेटू. ही बघा एंट्री, एंट्री बघा. आ गावाचा कुठे विचार पडतोय. चला मित्र बघा, असा माहोल असा आहे, जावाचं तरी कुठं. चपला कुठं काढतो विचार पडलाय. चला दर्शन घेऊ. पोचलेलो आहोत ओके मध्ये. इथं वातावरण टाईट आहे एकदम. देवी बघा एक नंबर. दादा भेटलं. ह्यो पाऊस घरूनशी निघल्यावर आलाच पाहिजे. लय डोका फिरते हा. कुठं पण आलो तरी पाणी रे बाबा. आता उभरा पडलो असतो, उभरा पडलो असतो आता. हा भिजलो आम्ही. पाणी पडते झाला. कुठं पण निघलो का घरशी आलाच पाहिजे. का पण बघावता येतच आला. हे बघा ना, अक्का भिजलो इका तारा आहे. हा घरांशी बाहेर पडलो का आला. जाऊन दे चला आता भेटू पुरं. पोरा थंडाली ना आपली. ग ग ग ग ग करतात. शक्ती जास्त थंडाला आहे. राहू दे चला. बघा ना पाणी टाकायला थांबलो. इकडे बसावशीच भांडणं चालू आहे. शक्ती काय बोलशील का र? अरे अरे बोल ना काहीतरी.
पोरा उतरत नाही गाडी.
<laughs> बाई बाई सीएनजी टाकतोय बाई. तुझा अनुभव कसा आहे?
एक्सपिरियन्स काय, एवढे वर्ष काम करतोय.
कसा आहे अनुभव?
2 साल हो गए.
2 साल हो गए. कसं वाटतं तुला? कैसा लग रहा है?
चल रहा है.
चल रहा है.
नहीं, अच्छा चल रहा है.
लग रहा कैसा है?
बोलो कुछ तो.
<laughs> आणि भाई भेटलाय. भाई कुठला तू? कुठला?
मैं
हाँ
यूपी से हूँ, लेकिन वाशी डिलीवरी करता हूँ.
डिलीवरी हाँ हुआ क्या?
वाशी से यहाँ पर आया हूँ. अरे वो सेक्टर 10 का ऑर्डर था, वो रेस्टोरेंट वाला फोन ही नहीं उठा रहा.
नहीं उठा रहा अभी ऑर्डर
उठाया ही नहीं रहा, नहीं उठा रहा, पिकअप ही नहीं किया मैंने, कैंसिल करवा दिया. और इधर थोड़ा चार्ज लगाया, फोन फोन में बैटरी नहीं है.
ऐसा है क्या? Okay okay,
अभी भूख लग रही, कुछ खाकर आता.
चलेगा चलेगा, आराम से जाओ भाई. चलो हा चलो चला. तर आता वालमध्ये आलेलो आहोत आणि मेडिकलला थोडासा कावाला पाहिजे म्हणून इकडे घेत आहोत. चला काही ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक कमेंट शेअर करा. आता घरा आलो, आता झोपतोय. चला बाय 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 बाय.